एकाची विष प्राशनाने आत्महत्या, तुपटाकडी येथील घटना. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीवरून हेमंत गजानन गायकी, वय 32 वर्ष, राहणार तुपटाकडी असे विष प्राशन करून आत्महत्या करणाऱ्या इस्माचे नाव आहे. सदर इस्माने आपल्या घरी विष प्राशन केले. ही बाब नातेवाईकांच्या लक्षात येताच त्याला दिग्रस ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणण्यात आले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. तुपटाकडी शिवारात 6 एकर शेती मृतकाच्या आई व वडिलाच्या नावाने असून सर्व कुटुंबाचा उदरनिर्वाह शेतीवर आहे. शेतात तूर, कापूस पिके बहरली होती. आलेल्या पावसामुळे शेतातील पिके खरडून गेल्याने यावर्षी शेती पिके घेणे शक्य नसल्याच्या विवंचनेत तो वावरत होता. सततची नापिकी व कर्जाला कंटाळून त्याने विष प्राशन केल्याचे नातेवाईकांनी सांगितले. मृतकाच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई, वडील, मोठा भाऊ असा परिवार आहे. मृतकाचे दिग्रस ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनात रामराव मुजमुले, प्रदीप मदने व राजेश भगत करीत आहे.
Digras live संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.